तर हा डब्बा आहे प्रोटीनचा, बी प्रोटीन असं नाव आहे आणि हाच मी अनुष्काला देते, कारण खूप एका ताईनं दोन चार वेळा मला सांगितलं की व्हिडिओमध्ये तेवढा डब्बा दाखव, तर त्या ताईसाठी स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे तुम्हाला मेडिकलमध्ये दाखवला तरी सहज मिळेल किंवा नाव जरी सांगितलं तर उपलब्ध असतोच हा मेडिकलमध्ये. तर हाच मी अनुष्काला कॅल्शियम प्रोटीन सगळं म्हणजे शरीरातली तिची वाढ होण्यासाठी देते. चला तर हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. आज आहे फ्रीज डे, <laughs> म्हणजे फ्रीज क्लिनिंगचा दिवस आहे. सगळं क्लिनिंग झालं, तुम्ही पाहिलेलं मागच्यासुद्धा मी व्हिडिओमध्ये म्हटलेलं की फ्रीज मला असा क्लीन करायचा आहे, असा करायचा आहे की म्हणजे इतका खराब झालेला, आता तुम्ही पाहिलंच की किती इकडं तिकडं प्रस पसारा झालेला आहे, कारण होतं तेवढं. आणि फ्रीज म्हणजे अशी गोष्ट आहे की त्यात पसारा झालाच पाहिजे, त्याच्यावरती हात उठलेच पाहिजे, नाहीतर मग एवढी महागाची वस्तू घेऊन ती शोपीससारखी ठेवणं काय बरोबर नाही. त्याच्यापेक्षा एवढा घाणेरडा होऊन ना तो क्लीन केलेला केव्हाही चांगला. तर हा एक मस्त म्हणजे मी मजाक केला बरं का ताईनं, पण ठीक आहे. सकाळ सकाळी खूप गडबड असते, मग हात लागतो आणि मी तर म्हणते मग वस्तू अशा चटकन वापरून होऊन नवीन नवीन याव्यात. मग माझा फ्रीज तसाच एवढ्यात ही झाला, तर माझा फ्रीज नवीनच आहे, आत्ताशी घेतला आहे, म्हणजे एक दी एक दोन वर्ष झालीत फक्त, का एक वर्षच झाले, एक दीड वर्ष झालं असेल, दोन वर्ष पण नाही झाली. आणि चला म्हटलं क्लीन मी वरचे वर करतच असते, पण ना अस्ताव्यस्त कधी कधी काय होतं ना, आपल्या घरात स्वच्छता असते, सगळं असतं, फक्त अस्ताव्यस्तपणा, नीटनेटकेपणा म्हणतो ना आपण, तो नसल्यामुळं घर कधी घाण वाटतं किंवा असा पसारा फ्रीजमध्ये बघितलं ना तुम्ही, तोच जर पसारा व्यवस्थित ठेवला तरीसुद्धा ते दिसताना छान दिसतं. तर सगळ्यात पहिल्यांदा फ्रीजमधलं मी सगळं साहित्य काढलं आणि ते काढायच्या आधी पहिल्यांदा स्विच ऑफ केला. तर मला एक घाणेरडी सवय आहे, असं पाण्यातनं काम करायचं आणि सारखं ते मशीनचं ब बटन बंद करायचं, दरवा ह्याचं जे काही आपलं बाथरूमचं बटन सारखं लाईट बंद चालू, मला सवय आहे की ओल्या हातनं बटणं बंद करायची, मला ती एक सवय माझी मोडायची. तर सगळा फ्रीज रिकामा केला, फ्रीजमधले कप्पे काढले, ते स्वच्छ धुतले आणि दुपारनंतर हे निवांत मी काम करायला घेतलेलं, कारण सकाळपासून चाललेलंच बाकीचं. तर सगळे जे काही प्लास्टिकचे पहिल्यांदा होते ना ते सगळे असे स्वच्छ घासून वगैरे घेतले आणि ते बाहेर ठेवले. आणि त्याच्यानंतर आता जे आहे ना ते इकडं काचा, तर हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आणि ते हळू करणं खरंच गरजेचं असतं. तर मी हे घासताना ना कोणताही कात्या नाही, तो मऊ एकदम स्पॉन्ज असतो ना तर तो घेतलेला आहे. त्याने ना अजिबात स्क्रॅचेस पडत नाहीत फ्रीजवर, कशावर कसंही तुम्ही घासा, तो म्हणजे नुसता मऊ आहे असा फेस होतो. जरासं जरी त्याच्यावरती लिक्विड घेतलं ना तर तो एकदमच असा फेस होतो आणि स्वच्छ चकाचक सगळं निघतं. तर या काचा वगैरे सगळं मी बेसिंगमध्येच धुवून घेतलं आणि बाहेर सुकत घातलं. आणि आता हा मोठाच्या मोठा ट्रे आहे ना तो सगळा काढायचा आहे. तर जसं की मी मागच्या आठवड्यात सुद्धा म्हणजे शनिवारच्या व्हिडिओमध्ये मी सांगते की बाजार झाला की त्या दिवशी काय मला हे सगळं करायला येत नाही, कारण बाजारला वेळ होतो, कंटाळा आलेला असतो, ओझं आणलेलं असतं, सगळं हे होतं. म्हणून मी ना असं पोरी शाळेत गेल्या सोमवार मंगळवारचा दिवस बघून मग ते क्लीन करत असते. तर इकडं सगळं त्यातलं काढलं आणि हा मोठाच्या मोठा जो एक ट्रे आहे तो सुद्धा म्हणजे घासून घेतला आणि तोही बाहेर ठेवला. तर बघा इकडं काम करता करता असं डबल होतं, माझ्याकडं लिक्विड सांडलं तर तेवढं होणारच. आणि बऱ्याच ताईंचं ते मी व्हिडिओ टाकला ना परवा दिवशी, ते आग लागली, आग लागली नाही म्हणजे ते तेल जळलं, तर त्याच्यात एक खाली एक कमेंट होतीच ताईंची की तुझी लई गडबड असती, घाई असती म्हणून तुझं असं होतं, आम्ही वर्किंग वुमन असून आमचं काय असं होत नाही, आम्ही व्यवस्थित करतो. हो असते, प्रत्येकाच्या सवयी वेगळ्या असतात, सगळ्यांच्याच कशा सारख्या आणायच्या सांगा ताईंनो. माझी घाई गडबडीची असली तर तुमची शांततेची असणार, तुमची शांततेची असली तर माझी घाई गडबडी. आणि ज्यांची मुलं लहान आहेत ना त्यांचं असंच असतं, भरभर कामाची सवय लागलेली. आणि मला मुळातच ती कामाशी भरभर उरकायची म्हणून नाही, कामं सगळी स्वच्छ करायची, सगळं व्यवस्थित नीटनेटकं असतं माझं किचन घर, पण ती करायची गडबड असते. हो त्या ताईंचं एक बरोबरच आहे, चला मग माझी असतीच गडबड, त्या तशाच अगदी मला म्हणाल्या. पण चला मला काय त्या कमेंटचं वाईट वाटलं नाही, उठली ग उल उलट गंमत की चला त्या मला म्हणतात काय गडबड नुसती करत जा. आणि सगळ्याच ताई म्हटल्या की हळू करत जा, तुमच्या काळजीबद्दल खरंच thank you. हो बाबा त्या दिवशी ना मला एकदम म्हणजे हेच झालं. तर आता बघा सगळे फ्रीजचे जे कप्पे आहेत ना ते मी बाहेर ठेवले आणि फ्रीज घासायला घेतला. जो काही स्पॉन्ज आहे ना त्याच्यावर थोडंसं लिक्विड घेतलं आणि फ्रीजवर नुसतं असं पाण्याचं शिंतोडे मारले आणि बघा क्लीन करून घेतला. आणि रबर बघा, आपण ना सगळा फ्रीज असा क्लीन करतो पण रबर मात्र क्लीन करत नाही. खरंच एकदम म्हणजे रबर इतका घाण कसा होतो मला तेच कळत नाही. तर माझा पण रबर चांगला असं काळा काळा काळं डाग पडायला लागलेले, तर तो आज रबर असा फाकवून फाकून मी त्याच्यात तो स्पंज घालून असं काढून पुसून घेतला. त्याच्यामुळे खरं सांगते इतका फास्ट फॉरवर्ड व्हिडिओ केला कारण इतका मोठा व्हिडिओ झालेलाच होता. त्याच्यानंतर बघा कधीही फ्रीज किंवा असं काहीतरी पुसताना आपल्याला स्क्रॅचेस पडू नये म्हणून ना नेहमी असा कॉटनचा एखादा आपला यूज केलेला जो स्टोल असतो ना तर तो नेहमी ठेवायचा. आता मी इथं वापरलेले स्टोल असं नेहमी ठेवते जेणेकरून <clears throat> T V, fridge ज्या काही अशा स्क्रॅचेस पडणाऱ्या वस्तू असतात त्याला पडू नये म्हणून. तर मोठाच्या मोठा मी इकडे जो काही स्टोल आहे तो घेतला, ओला करून घेतला आणि सगळा फ्रीज बघा त्याने पुसून घेतला. आणि जेव्हा आपण असं मोठमोठ्या क्लीन करतो ना वस्तू तेव्हा कापड हातात मोठं घ्यायचं, म्हणजे ना ते सगळा असा हात पसरला जातो, कापड पसरलं जातं आणि पटकन क्लीन क्लीन होतं. ही एक टीप आहे. आणि जेव्हा असं सुती कापड असेल तेव्हा तर मग ते क्लीन होतंच. तर इकडे आता सगळा जो फ्रीज आहे तो असा या पद्धतीने मी क्लीन करून म्हणजे पुसून घेतला बघा, एकदम चकाचक होतो. आणि कितीही जुना खराब झालेला फ्रीज असू दे, जेव्हा असा स्वच्छ आपण साबणाने लिक्विडने क्लीन करून घेतो ना, घासतो आणि असा पुसतो ना, तेव्हा मात्र तो छान होतो. आणि मी तुम्हाला इथे गाऊन बदललेला दिसेल, म्हणजे गाऊन घातलेला दिसेल, ड्रेस बदललेला, कारण ना मी आधी ड्रेस घातलेला होता, पण मला ही काम करताना इतकं इरिटेड होत होतं ना, आता तर एकतर गरम होतं आणि त्यात ती कामच उरकत नाही, असं मला कसं तरी होतं, म्हणून मी तो ड्रेस काढला आणि ना गाऊन घातला आणि क्लिनिंगला सुरुवात केली. तर इकडे तुम्हाला मी केक दाखवते. काही नाही का, शेजारी आमच्या एक म्हणजे भाडेकरू राहतात कोमल, तर ती ना डिलेवरीला जाणार होती म्हणून तिने तिचा फ्रीज सगळा क्लीन केलता परवा दिवशी आणि केक तेवढा ती फ्रीज बंद करणार होती म्हणून तिने ती तिचा केक आणून आमच्या इथं ठेवला आणि तिच्याही लक्षात नाही तो केक आणि माझ्याही लक्षात नाही. ती गेली आता डिलेवरीला, ती व्हिडिओ बघती, तिला समजेलच. मग मी तिला मेसेज टाकला का अगं केक विसरला, तर ती म्हणली आता खाऊन टाका. मग संध्याकाळी जो काही तो सगळ्या मुलांना मी देऊन टाकला केक आणि के आज मज्जाच झाली. आणि मीही वरचा कप्पा उघडल्यानंतर डोक्याला हात लावला, अरे म्हटलं तिचा केक बिचारीचा राहिला, पण काय खाण्याची गोष्ट होती, कोण असं इथं एवढं हे करत बसत नाही, आपण पण नाही. तर वरचा कप्पा तर काय घाण माझा होतच नाही, कारण आम्ही तिथे काहीच ठेवत नाही, फक्त जे काय आपलं बेकरी प्रोडक्ट्स म्हणजे असतात ना फ्रीजमधलं चीज पनीर अशा गोष्टी मी तिथं ठेवते. आणि तोही वरचा कप्पा बघितला ना तर तो तर न यूज करता त्याचाही रब्बर साईडून काळा होत होता, तो सुद्धा स्वच्छ घासला पुसला. आणि जे काही वरचे कप्पे आहेत ना त्याचे पण म्हणजे फ्रीजच्या वरच्या कप्प्याचे कप्पे काढले आणि ते पण आता घासून घेते. लिक्विड खरंच सांगते मी जे हे रिलॅ रिफ्लेक्स म्हणून नावाचं लिक्विड आणलेलं आहे ना, भांडी स्वच्छ निघतायत. असं आपण प्लास्टिक वगैरे काय घासतो ना ठेवतो ना तर ते पण छान निघतं. आणि तुम्ही पाहिलं असेल माझ्या फ्रीजमध्ये अगदी दोन ते तीन म्हणजे दोनच कंटेनर आहेत आणि डबे वगैरे एक चार पाच आहेत. तर फ्रीजमध्ये खरं सांगते ताईंनो जास्त कंटेनर वगैरे खरंच ठेवायचे नाहीत. एक म्हणजे फ्रीजचा आपल्या वाट लागण्याचं ते कारण आहे की कंटेनर नुसते कोंब म्हणजे आता ते मिळत आहेत ना ऑनलाईन सगळे घेतात बघा, ते फ्रीजमध्ये ठेवलं तर एकतर लाईट बिल येतं आणि फ्रीज म्हणजे कुलिंग बघा, ते फळं आपण काय भाज्या ठेवतो ना त्याच्यापर्यंत ते कुलिंग पोचत नाहीत, ते पूर्ण थंड व्हायला ना फ्रीज जास्त वीज खेचतो म्हणजे लाईट खेचतो आणि आपल्याला फ्रीज त्या फ्रीज त्या गोष्टीमुळे आपल्याला लाईट बिल जास्त येतं, कारण आपण भरपूर भरमसाठ त्यात ते डबन काय बाई सगळं कोंबून ठेवतो ना फ्रीजमध्ये, त्याने लाईट बिल खरंच येतं. आणि जास्त कंटेनर ठेवणं फ्रीजमध्ये खरंच आपल्याला नुकसानदायी आहे. त्याच्यामुळे थोडंसं आपण एम डबे वगैरे तर ठेवावेच लागणार, पण जास्त असं नाही. आता बघितलं काही जणांच्या फ्रीजमध्ये इतकं भरलेलं असतात ना कंटेनर, म्हणजे काही ओपनमध्ये ठेवायचं नाही, सगळं भरायचं डब्यातनी भरायचं आणि पॅक करायचं, मग त्याच्यामुळे ते तो प्रॉब्लेम होतो फ्रीज न टिकण्याला. तर इकडे बघा आता सगळं जे काही वरचा कप्पासुद्धा क्लीन केला आणि हे दोन जे आहेत ना ते आईस क्यूबचे ते डबे आहेत, तर ते सुद्धा करून झाले माझे व्यवस्थित, म्हणजे क्लीन करून वरच्या कप्प्याचा जर म्हणजे काहीच उपयोग होत नाही आम्हाला, पण ना ह्या फ्रीजची एक बेस्ट गोष्ट म्हणजे ना इथं हे जे दिसतेत ना तुम्हाला, आता मी फ्रीज बंद केलाय त्याच्यामुळे तुला तुम्हाला समजणार नाही ते.
चला तर ना ताई.
तर हे वरचा जो कप्पा आहे ना, तर आपल्याला फ्रीज नको असेल म्हणजे फ्रीजर नको असेल तर फ्रीज आपण करू शकतो, सगळ्यात बेस्ट हे. म्हणून मी केक तिथं ठेवलेला, तर फ्रीजरमध्ये केक नव्हता तो बरोबर, म्हणजे इथं सेटिंग असतं फ्रीजर. आणि तर आपल्याला वरचा कप्पा कधी कधी काय होतं, मोठी मोठी जेवणं करतो ना आपण, तर तेव्हा ती जेवणं खालच्या ह्याच्यात मावणार नाहीत. आता आपला खालचा पसारा तर तो रेग्युलरचा वेगळाच असतो. मग हे सगळे कप्पे काढायचे, मोठं काय असेल तर भांडं त्यात ठेवायचं आणि फ्रीजरमध्ये नळ म्हणजे इथलं सेटिंग बदलायचं इथलं आणि हा फ्रीजमध्ये कन्वर्ट करायचं, म्हणजे फ्रीजर टू फ्रीज असं हे कन्वर्ट होतं हा कप्पा. त्यासाठी हा बेस्ट फ्रीज आहे. तर ह्याचे रिव्ह्यू माझ्यासाठी चांगले. हे दोन काय ह्याच्याबरोबर नाही मिळाले, तर आमच्या मेडिकल स्टोअरमध्ये सुद्धा एक फ्रीज सेम घेतलेला आहे. आणि हा जो कप्पा फ्रीजचा आहे ना खालचा, तर हा ह्याच्यात ना दही बनतं, एकदम छान दही बनतं. त्यात दही आणि विरजण टाकायचं दह्यात आणि दुधात दुधात विरजण टाकायचं आणि ते त्यात ठेवायचं. आणि इथं हा जो मधला आहे ना कर्ड ऑप्शन, तो दाबून ठेवायचा. इथं लिहिलेला आहे तुम्हाला सॉफ्ट दही पाहिजे, तुम्हाला थिक दही पाहिजे किंवा कसं पाहिजे तसं, तर मग तिथं तो ऑप्शन दाबायचा आणि त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. मग आज संध्याकाळी दही लावलं की उद्या सकाळी छान दही लावतं. तर फ्रीजमध्ये म्हणजे असं पहिल्यांदाच, पण खरं सांगू कुणीही ते कर्ड मास्टर घेऊ नका. मी त्याच्यात पहिले नवीन आणला तेव्हा दही लावायचे, पण नंतर मात्र माझा ते मूड गेला, मला दही बाहेर लावायची सवय. आता मी मगाशी तांब्या काढला ना, तुम्हाला दही मी नंतर घरात लावलेलं दाखवते. तर फ्रीजचा मात्र रिव्ह्यू हा छान आहे, सॅमसंग कंपनीचा आहे. आणि वरचा कप्पा तर आमचा कधी जास्त यूज होत नाही, पण झाला क्लीन आता, आणि खालचं पण क्लीन झालं सगळं. आता बाहेरून क्लीन करून घेते. आतून तरी क्लीन व्यवस्थित झाला आणि बाहेरून सुद्धा बघा, जो काही मी म्हणलं ना स्पॉन्ज घेतलाय त्याच्यावर थोडंसं आणखीन लिक्विड घेतलं आणि असा फेस करून हे करून घेतलं. ह्याच्यावर याच्यावरती सुद्धा स्क्रॅचेस मग ह्याने पडत नाहीत. आणि बाहेर तर होतच होतं, आपलं पिठाचा हात लागतो, सकाळची गडबड असतेच, किती काही कोणी म्हणू दे पण आपली गडबड ही होती. ज्याला डबे द्यायचे असतात वेळेत द्यायचे असतात, तुम्ही तिकडे किती वाजता उठा पण व्हायची ती गडबड होती. आणि पूर्वतयारी तर असतेच. आणि मागच्याच एका जसं की म्हटलं व्हिडिओमध्ये एका ताईची ही होती कमेंट की मला तुझी एक गोष्ट आवडत नाही की तू भाज्या बाजारातनं आणते आणि तशाच ठेवते, काय करणार. मी तेच सांगितलं की शनिवारी बाजारात जाऊन इतका कंटाळा आलेला असतो, म्हणून मग मी हे असं सोमवारचं काम करते. आणि मुलं घरात नसतात, ते झटपट होऊनही जातं. बघा इकडे सगळे कप्पे बाहेर ठेवलेले ना ते छान असे सुकले. आणि एक रिस्क असते की पोरं यायच्या आधी त्या काचा ज्या आहेत ना ह्या या आतमध्ये ठेवून दिल्या पाहिजे.
तोपर्यंत पण नाही, टाईम झालं साडेचारचा, आदिती अनुष्का आल्या. आणि आता एकदा बघा फायनली क्लीन झाला. आणि हे सगळा जो पसारा आहे ना आता तो फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. थोडेफार जे कंटेनर आहेत ना ते सुद्धा ठेवून द्यायचं आहे. तर त्याच्या आधी इथे ना मी हा जो बॉक्स आहे ना तो असा बाहेर ओढताना ना त्याचा एक कोपरा निघलेला होता, त्याच्यामुळे ते असं पुढे येत होतं. तर मी ते फेमिक्विक घेऊन ते चिटकून टाकत होते, पण का काय माहिती फ्रीजमधलं ते गार आहे म्हणून तर फेमिक्विकने हे चिटकलंच नाही. असं काय म्हणजे नाहीतर असं होतच नाही की फेमिक्विक लावले आणि ती गोष्ट चिटकली नाही. पण हा जो बिग बॉ बॉक्स बिग बॉक्स बॉक्स हे बघा असं हे होतं, तर ते नाही चिटकलेलं, कारण ह्याच्यात सगळ्या मी भाज्या ठेवते. तो सुद्धा एकदम स्वच्छ क्लीन केला. तो तर सिंकमध्ये धुताच येत नाही म्हणून मी बाथरूममध्ये नेऊन धुतला आणि सगळं माझं काम झालं. तोपर्यंत इकडं आल्या आणि बघा शाळेतनं आल्या आल्या इतकी भूक लागलेली असती आणि ज्या काही शिळ्या चपात्या असतात ना, शिळ्या म्हणजे सकाळी लाटलेल्या ना, म्हणून मी सकाळच्या जरा चढत्या म्हणजे जास्त चपात्या करते, कारण आदिती अनुष्का स्कूलमधनं आल्या की काही नाही, फक्त उलटं पौष्टिक झालं हे. तुपात खमंग चपाती भाजायची, त्याच्यावर थोडासा सॉस लावायचा, थोडं चीज टाकायचं. तर इकडे मी विचारते हात धुतले का दोघींनी का तसंच करताय? तर आदितीनं बघा तिची तिची करून घेतली आणि अनुष्कानं तिची तिची करते. म्हणजे मी इथं आहे, नाहीतर परवाच आधी तो व्हिडिओ टाकलेला आहे, तो भडका उडालेला, नाहीतर आणखीन म्हणचाला काय तू बसली त्या पोरींना काय तर व्हायचं नाही. ताईंनो माझी ल माझं लक्ष असतं, माझी मी माझ्या पोरीत मी काळजी घेणारच त्याची असतं, मी तिथंच उभी आहे फक्त त्यांचं. पण हे करतात, मी आपलं तुम्हाला एक आ, गंमत म्हणून दाखवलं की बघा आदिती अनुष्का कशा अशी म्हणजे चपाती. तर हा एक बेस्ट ऑप्शन आहे बरं का, स्कूलमधनं आल्यानंतर नुसतं तुपात चपाती चपाती खमंग भाजायची, त्याला सॉस लावायचा आणि नसलं चीज तरी चालतं आणि सॉस चपाती अशी द्यायची खायला, बघा एकदम छान खमंग लागते. तर तिची ती खाते आणि ही जी हिनं बनवली तर तुपाचा डबा तर आस्तासारखा लागतोच हाताखाली, नाहीतर ते लय हे होतं. तर मज्जा गंमत म्हणून घ्या, काही कमेंट्स करू नका, उलटं कौतुक करा की भारी आहे. म्हणजे पोरी असल्या की असंच घरात असतं. तर ते एक थोडंसं आपलं शूट करता करता केलं, त्याच्यानंतर सगळं भरलं आणि ह्या सगळ्या ज्या भाज्या आहेत ना त्या सगळ्या निवडायला घेतल्या. फक्त मी याच्यात कांद्याची पात अजिबात चिरून ठेवत नाही, नाहीतर अख्ख्या फ्रीजमध्ये कांद्याच्या पातीचा वास येतो. ती जेव्हा करायची तेव्हाच मी निवडून ठेवते. पण तोपर्यंत बघा त्याच्यानंतर आदिती अनुष्का आल्या, त्यांचं सगळं खाणंपिणं झालं. मग मी हे सगळी कोथिंबीर निवडली, फरसबी चिरून ठेवलं, घेवड्याची शेंग निवडली, लसूण भरपूर सोडला, मेथीची भाजी निवडली. एवढं सगळं बघा व्यवस्थित आठवड्याभराचं माझं नियोजन झालेलं आहे. फक्त म्हटलं की कांद्याची पात मी चिरली नाही, त्याचा वास फ्रीजमध्ये खूप येतो. आणि फायनली बघा फ्रीज सगळा माझा लावून झाला. तर वरच्या कप्प्यात ही म्हणजे हा फळांसाठीच कप्पा आहे, तिथं फळं अजिबात खराब होत नाहीत. वरचा कप्पासुद्धा एकदम क्लीन आणि फ्रीज माझा जवळजवळ आता महिनाभरासाठी एकदम डीप क्लीन झालेला आहे. आणि कंटेनर जसं की मी म्हटलं की नाही जास्त ठेवायची नाहीत, तर बघा इकडे माझ्या फ्रीजमध्ये अगदी दोन कंटेनर आणि हे दोन चार डबे एवढंच आहे, बाकी मी जास्त काही ठेवत नाही. त्याच्यामुळे फ्रीज मग एवढा सुटसुटीत आणि व्यवस्थित दिसतो. आणि खालचा हा भाज्यांचा बॉक्स आहे तो खूप मोठा आहे, कितीही त्यात भाज्या ठेवा मावतात, त्याच्यामुळे वरती काय पसारा होत नाही. तर त्याही सगळ्या व्यवस्थित निवडलेल्या बिना निवडलेल्या ठेवल्या. आणि असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सगळ्यांना बाय.